हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Sanjivani family vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बनवू मस्त सोयाबीनची भाजी. सोयाबीनची भाजी अशी बनवा की नॉनव्हेज एकदम असं विसरूनच जासान, एवढं चांगलं बनवू आता. तर सुरुवात करू आता सोयाबीनची भाजी करायसाठी. तर नॉनव्हेजची आठवणच येणार नाही तुम्हाला, एवढी चांगली बनवू आपण आज सोयाबीनची भाजी. तर सर्वात आधी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कारण की भाजीला कधी आपल्याला प्रॉब्लेम येते, भाजी काय करा भाजी काय करा. तर 10 रुपयातनी म्हटलं आपली लई मोठी अशी सोयाबीनची भाजी होते आणि मस्त पण लागते, फक्त माया पद्धतीनं करून पहा. तर सर्वात आधी आपण पाणी ठेवू सोयाबीन शिजवासाठी. थंड पाणी घेऊ, म्हणजे जे आपण पाणी पितो ना तेच पाणी घ्यायचं आहे आपल्याला. 1 किंवा 1.5 गिलास घ्यायचं. सोयाबीन आपण जेवढ्या वड्या घेतल्या तेवढेच घ्यायचं. तर आता कढई मी चुलीवर ठेवून घेतो आणि मस्त अशी खळखळ उकळी येऊ देतो पाण्याला. आपण मस्त पाणी उकळायसाठी ठेवलं होतं, उकळी पण आली. आता अर्धा चम्मच मीठ टाकून घेतो पाण्यातनी. मस्त अशी पाण्याला उकळी पण आली. आता काढून घेऊ एका दुसऱ्या भांड्यातनी. आता लगेच हे आपण सोयाबीनच्या जे वड्या घेतल्या की नाही, हे एक वाटी आहेत, तर आपण हे या गरम पाण्यात टाकून घेऊ. फक्त 2च मिनिटं आपल्याला हे पाण्यात उकळत्या पाण्यातनी सोयाबीनच्या वड्या ठेवून द्यायच्यात, फक्त 2 मिनिटं, जास्त नाही. आपल्या सोयाबीनच्या वड्या एका इकडे भिजेपर्यंत तावा चुलीवर ठेवून घेऊ. 2 ते 3 कांदे घ्यायचे आणि ते असे उभे उभे कापून घ्यायचे. 3 कांद्याचे मी सर्व फोत्र काढून घेतले आणि मागचा पुढचा भागही सर्व कांद्याचा काढून घेतला. आता असे उभे उभे कांदे कापून घेतो. चला आता तिन्ही कांदे मस्त मी कापून घेतले. आता तव्यावर टाकून घेतो. तव्यावर थोडंसं तेल टाकतो. तेलानं काय होते, लवकर कांदा भाजला जाते. परतून 9-10 लसणाच्या पाकळ्या काढून घेऊ, म्हणजे कसं एकाकडे आपला कांदाही भाजला जाते, एकाकडे लसणाच्या पाकळ्याही काढून घेऊ. मोठ्या मोठ्या जर असल्या ना अशा लसणाच्या पाकळ्या तर लगेच याचे सर्व फोत्र निघून जातात. बारीक असलं तर लय टाइम लागते. कधी पण विकत आणायचं असल्या ना तर लसण मोठाच घेऊन या.
तर चला आता 2 मिनिटं झाले, मस्त कांदे पण भाजले गेले आणि लगे आपल्या इकडे हे सोयाबीनच्या वड्या जे आपण भिजत टाकल्या होत्या ना ते पण मस्त भिजल्या. 2च मिनिटं आपल्याला ठेवायचे होते. तर सर्वात आधी आता याच्यातले हे जे सोयाबीनच्या वड्या आहेत ना तर ते बिना पाण्याचे असे काढून घेऊ. झाराने काढल्या तर चालतात. असं सर्व पाणी काढून सोयाबीनच्या वड्या आपण एका प्लेटीत काढून घेऊ. आता या सोयाबीनच्या वड्या ज्या आहेत ना तर आपण याला मस्त थंड्या होऊ देऊ, कारण की सध्या लय गरम आहे, हातात घेता नाही येत ते. आता बाजूने ठेवून देऊ, तोपर्यंत त्याला हवा पण लागते मस्त. कांदा काढून घेऊ प्लेटीतनी, चांगला मस्त भाजला. आता याच्यातनीच लसणाच्या पाकळ्या ज्या आपण काढल्या होत्या ना ते पण टाकून घेऊ. एक अद्रकचा तुकडा घेऊ, थोडीशी कोथिंबीर घेऊ, एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा. आता हे सर्व साहित्य जे आहे ना तर मी मस्त बारीक वाटून आणतो. एक टमाटर घेतलं, टमाटर पण मस्त असं बारीक बारीक कापून घेऊ आणि याची मस्त बारीक अशी प्युरी बनवून आणू. हे वेगळं घ्या, हे जे पेस्ट आहे ना ही वेगळी बनवायची आहे आपल्याला आणि कांद्या लसणाची पेस्ट आपल्याला ते वेगळी बनवायची आहे. तर चला कांदा लसूण अद्रकची पेस्ट बनवून आणली मस्त आणि लगे एका इकडे टमाट्याची पेस्ट बनवून आणली. आता आपण जे सोयाबीनच्या वड्या भिजत टाकल्या होत्या ते जे काढल्या की नाही ते मस्त थंडागार झाले पेस्ट बनवून आणेपर्यंत. तर आता हे जे सोयाबीनच्या वड्या आहेत याच्यातलं सर्व पाणी आता काढून घेऊ हातानं. काही दिसत असेल तुम्हाला, मस्त सर्व पाणी निघून जाते, असे मोकळे मोकळे होऊन जातात. आता हे बाजूने ठेवून घेऊ. तर चला सर्व मस्त आता सोयाबीनच्या वड्यातलं सर्व पाणी एकदम घट्ट घट्ट पिळून पाणी सर्वच काढून टाकलं. तर आता सुरुवात करू आपण सोयाबीनच्या भाजीची. कढई चुलीवर ठेवून घेऊ मस्त. कढई मस्त गरम झाली, कढईत तेल टाकून घेऊ. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरी पण चालते. मी तसं 2 माप तेल घेतलं, तेलाला मस्त खणखण गरम होऊ देतो. अर्धा चम्मच मोहरी टाकून घेऊ. मोहरी मस्त तडतडली की लगेच अर्धा चम्मच जिरा टाकून घेऊ. जिरा मस्त तडतडलं की लगेच आपली कांदा लसूणची जे पेस्ट बनवली होती ना ते टाकून घेऊ. पेस्ट मधलं सर्व मस्त याच्यातलं पाणी आटू द्यायचं आहे आपल्याला. आता थोडंसं आटलं, आणखी याच्यातलं पाणी आटू देतो. तर पाहू शकता तुम्ही आपण जो मसाला टाकला होता ना, पेस्ट टाकली होती ना, तर त्याचं पाणी सर्व आटलं, आजूबाजूला मस्त तेल सुटलं. तेव्हाच आपल्याला लगेच काय करायचं, हे आपण टमाट्याची जी प्युरी बनवली ना ते पण टाकून घेऊ. याच्यातला कच्चेपणा जाईपर्यंत, या टमाट्यातला कच्चेपणा सर्व निघेपर्यंत परतून घेऊ मस्त. कारण टमाटा कसं कच्चं असते तर थोडंसं 2 मिनिट तरी आपण मस्त याच्यातला कच्चेपणा जाईपर्यंत मस्त परतून घेऊ.
तर चला, मसाल्यातलं सर्व पाणी आटलं, मस्त मसाला असा कोरडा कोरडा झाला. आता टाकून घेऊ याच्यात मिरची पावडर, चवीपुरतं मिरची पावडर टाकायचं, चवीपुरतं मीठ कमी टाकायचं, कारण की मीठ मग थोडंसं आपण पाण्यात वापरलं होतं ज्यावेळेस आपण सोयाबीन भिजत टाकली होती त्यावेळेस. अर्धा चम्मच काळा मसाला घेतला, अर्धा चम्मच हळद घेतली. आता सर्व मसाले आपण मस्त परतून घेऊ या पद्धतीने. सर्व मसाले टाकून घेतले, मस्त परतून घेतले. नंतरच आपल्याला धना मसाला टाकून घ्यायचा आहे अर्धा चम्मच, कारण की नाही तर मग ठसका लागते, जळून जाते. त्यासाठी सर्व मिक्स करायचं, नंतरच धना पावडर टाकून घ्यायचे. आता याच्यात थोडंसं पाणी टाकून घेऊ मसाल्यात एक घोट. आता याला एक उकळी येईपर्यंत आपण मस्त असं शिजू देऊ, 2 मिनिटं फक्त, जास्त नाही. तर पाहू शकता तुम्ही 2 मिनिटातच ग्रेव्ही किती मस्त आपली अशी घट्ट घट्ट तयार झाली आणि मस्त तर्री पण आली. आता लगेच याच्यात आपण सोयाबीन जे भिजू टाकले होते ना ते टाकून घेऊ आणि मस्त एक वेळ परतून घेऊ, जेणेकरून हा सर्व जो मसाला आहे ना, ग्रेव्ही आहे ना, तर याच्यातला हा सर्व असा घमघम वास जो आहे तो आपल्या सोयाबीनीत गेला पाहिजे. त्यासाठी आपण 2 मिनिटं झाकण ठेवून देऊ असंच बिना पाणी टाकता. आता पाणी टाकून घेऊ, आपल्या जेवढं सोयाबीनला पाणी पाहिजे तेवढं पाणी टाकून घेऊ. आणि आपल्याला आता सोयाबीन शिजवायचं तर काही काम नाही, फक्त एक उकळी येईपर्यंत असंच चुलीवर शिजून घेऊ, कारण की शिजलेलेच आहेत आपले सोयाबीन. फक्त उकळी येईपर्यंत झाकण ठेवून घेऊ. तर पाहू शकता तुम्ही सोयाबीनची भाजी कशी मस्त झाली, अशी घट्ट घट्ट झाली आणि असा मस्त तर्री पण आली भारी. तर चला तुम्हाला खाली उतरून दाखवतो. याच पद्धतीने तुम्ही सोयाबीनची भाजी करा. खरोखर तुम्हाला सांगतो नॉनव्हेज पण तुम्ही विसरून जासान, या पद्धतीनं मस्त सोयाबीनची भाजी होते. तर या मग जेवण करायसाठी मंडळी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओत.